तुमची आणि आपली काय दुश्मनी आहे काय?
नाही, म्हणजे कसं आहे, बरोबर आहे हिचं, पण काय खरंच दुश्मनी असेल तर आम्हाला सांगा.
काय नैवेद्य द्यायला लागते, नारळ फोडायला लागतंय, अगरबत्ती लावायला लागते, काय कापूर चढवायला लागते, सांगा आम्हाला, आम्ही सगळं करतो.
अहो पाहुणं, तुम्ही तर किती जवळच आहे आपलं, आ वरची वर असायची तिने माझ्या खिशात. अं, तुम्ही तुम्ही तर अहो ही लय महत्वाचं आहेत, म्हणजे नको त्या वेळेला कामाला येत्यात, लय महत्वाचे म्हणजे महत्वाचे आहेत. तुमचं तर काय येणंच बंद झालंय राव. अहो अख्ख्या घराण्यात तुम्ही मोठा आहेसा, किती किंमत आहे तुम्हाला.
तुम्ही तर पहिला घरात आलं पाहिजे. अहो तुम्ही घरात आला ना, ही चिल्ली पिल्ली तुमच्या मागे मागे घरातच येते.
पण एक खरं सांगू का, तुम्ही येणं बंद झाल्यापासून आहे ना पाहुण्यांनी पण घरला येणं बंद केलं या.
दाजी.
हा घाय मेवणी बाई आल्यात की.
आम्ही घरात लक्ष्मी बोलवते आणि अवदासा इथे पैसे उडवायला.